नमस्कार मित्रांनो, मी पवन सावे Nirbhidpavan two point zero मध्ये आपलं स्वागत करतो. Maharashtra चं राजकारण औरंगजेबाच्या कबरीच्या अवतीभोवती फिरू लागलंय. कबर उकरून काढावे यासाठी काही नेते मंडळी तणाव निर्माण होईल असं भाषण देखील करू लागले आहेत. भाषणाचा आसरा घेऊन काही धार्मिक संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन देखील करण्यास सुरुवात करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये देखील अशीच घटना घडली आहे. औरंगजेबाची कबर Maharashtra तून उकरून काढावी यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास कार्यकर्ते उपस्थित असल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी सुमारे एक वाजण्याच्या सुमारास महाल झेंडा चौकात औरंगजेबाचे छायाचित्र आणि प्रतिकात्मक कबर तयार केली. कबरेला चपलेने मारून निषेध व्यक्त केला. औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेला पेटवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र त्या कबरेवर मुस्लिम धर्मासाठी पवित्र मानण्यात येणारी हिरवी चादर टाकण्यात आली होती आणि त्यावर कुराणच्या आयात देखील लिहिलेल्या होत्या व ती चादर पेटवलीची चर्चा सर्वत्र पसरली. आणि रात्री आठ वाजण्याच्या वेळी चिटणीस पार्क चौकाकडून एक गट आला आणि त्यांनी हिरव्या चादरीबाबत आक्षेप घेतला आणि त्याच्या निषेधार्थ आंदोलन देखील सुरू केले. त्यावेळी दोन गट अर्थातच हिंदू मुस्लिम आमने सामने आले, एकमेकाविरोधात घोषणा देखील देऊ लागले व तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य घेऊन दुकानदारांना दुकाने बंद करण्यास सांगितलं आणि काही क्षणातच दोन्ही बाजूनी दगडफेक सुरू झाली. या दंगली भडकण्याचं मुख्य कारण काय आहे हे देखील आपण तपासलं पाहिजे. काही ठिकाणी राजकीय नेते मंडळी धार्मिक तेढ निर्माण होईल असं भाषण करतात, त्यावेळेस देखील त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. त्यांच्या या बेजबाबदार वक्तव्यामुळेच तरुण भडकला जातोय आणि आपापल्या जातीची अस्मिता जागे होते. मात्र Maharashtra मध्ये रोजगार, शिक्षण आणि शेतकऱ्यांची आत्महत्या हे मूळ मुद्दे असताना देखील या मुद्द्यांना दुर्लक्ष करून दंगली घड घडवल्या जातात का हे देखील आता तपासलं पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये प्राण गेला तेव्हा देखील आंदोलन झाले, मात्र काही संघटना जात बघून आंदोलन करतात. छत्रपती शिवरायांचा अपमान झाला, अवमान करण्यात आला तेव्हा देखील आंदोलन केलं नाही. संतोष अण्णा देशमुख यांची देखील हत्या करण्यात आली. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आंदोलन केले नाही. तेव्हा या आंदोलन करणारे धार्मिक संघटना गेल्या होत्या कुठं, असा सवाल विचारण्यास काय हरकत नाही, काय हरकत आहे? Maharashtra तील मूळ मुद्द्यांकडे दुर्लक्ष करून धार्मिक विषयाकडे लक्ष केंद्रित करून मूळ मुद्द्यांकडून लक्ष विचलित करण्याचं काम हे काही राजकीय नेते मंडळी करताना दिसत आहे. भर सभेमध्ये मंत्री विशिष्ट समाजाविषयी धार्मिक तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करतात, तरी देखील गृह खातं त्यांच्यावर कारवाई करताना दिसत नाही. जर असं वक्तव्य करणारे मंत्र्यांच्या तोंडावर जर ताबा ठेवण्याचं काम गृह खात्यानं केलं तर अशा घटना घडूच शकत नाही. आणि महत्वाचा विषय म्हटलं तर विचारण्यासारखी गोष्ट म्हणजे औरंगजेबाची कबर आहे संभाजीनगरमध्ये आणि दंगल होते नागपूरमध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी आर एस एस चे बालेकिल्ला आणि त्याच ठिकाणी दंगल होते, ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचं शहर आहे त्याच ठिकाणी दंगल होते. मग गृह खातं करतंय काय असा सवाल आता उपस्थित झालाय. तरुणांना एका मुद्द्याकडे वळवायचं आणि ज्या महत्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर पडदा टाकायचं, असंच काम काही सत्तेत असणारे नेते करत आहेत. माझा नेता याचा नेता असं म्हणत आजचा तरुण दिवस जगतोय. मात्र आपापल्या आपल्याला काय हवंय आणि काय नाही हे मुद्दे बाजूला ठेवले जातात. तरुणांचं ब्रेन वॉश केलं जात आहे, कारण तरुणांचं ब्रेन वॉश केल्यामुळं त्यांना काय दिलं जातंय ते घेतात, मात्र त्या गोष्टी बरोबर आहेत की चुकीच्या आहेत त्यावर मात्र ते तर्क वितर्क विचार करताना दिसत नाही. म्हणूनच या गोष्टी आता घडताना दिसत आहे. तरुणांनी दोन्ही बाजूंचा विचार केला पाहिजे. आपलं पोट धार्मिकतेचा विषय निर्माण करून भरणार आहे का? कारण सरकारला प्रश्न विचारण्याचं काम आपलं आहे.
जोपर्यंत आपण सरकारला जाब विचार नाही विचारणार नाही तोपर्यंत आपल्याला नोकरी मिळणार नाही. कारण Maharashtra तला तरुण बेरोजगार आहे, त्यांना नोकऱ्या नाही, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, शेतीमालाला भाव नाही, शिक्षण आहे, शिक्षणासाठी सामान्य नागरिकांकडे पुरेसा पैसा नाही. पैशांच्या अभावी आपल्या मुलांना शाळेत देखील प्रवेश घेता येत नाही. सक्तीचं आणि मोफत शिक्षण कसं सामान्य नागरिकांसाठी केलं पाहिजे यावरच सरकारने लक्ष दिलं पाहिजे. कारण मूळ मुद्द्यांकडे जर तरुण वळाला तर आपली राजकीय पोळी भाजणार कशी यावरच राजकीय नेते मंडळी विचार करताना दिसत आहे. कारण जोपर्यंत धार्मिक धार्मिकतेमध्ये तरुण अडकून ठेवत नाही तोपर्यंत आपली राजकीय पोळी भाजणार नाही. हे देखील आता काही राजकीय नेते मंडळींना समजलंय. त्याचबरोबर राजकीय नेते मंडळींनी सर्व समाज हिताचे काम केले पाहिजे. तसं न होता आता फक्त आणि फक्त जातीचं राजकारण कसं होईल यावरच लक्ष देताना दिसत आहे. म्हणून माझं सर्व तरुणांना आहे, जर आपण या धार्मिकतेच्या विषयामध्ये अडकलो तर आपलं मूळ मुद्द्याकडून आपलं लक्ष विचलित होणार आहे. त्यासाठी आंदोलन करायचे असेल तर रोजगारासंदर्भात करा. शेतकऱ्यांची आत्महत्या होते ते आत्महत्या थांबली पाहिजे यासाठी करा. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन केलं पाहिजे, ना की जाती जाती धर्माचं राजकारण करून एका जातीला लक्ष केंद्रित करून जातीचं राजकारण करून त्यांना टार्गेट केलं नाही पाहिजे. त्यासाठी भाईचारा कायम ठेवण्यासाठी सर्व तरुणांनी एकत्र आलं पाहिजे आणि ज्या धार्मिक संघटना आहे, ज्या समाजा समाजामध्ये ते निर्माण करणार करण्याचं काम करत आहे अशांना जाब विचारण्याचं काम आपण करायचं आहे आणि त्यांच्या भूलथापांना बळी न पडता समाज हिताचे काम कसे होतील यावरच आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला चांगला वाटला तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा आणि मला भरभरून साथ द्या. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.